दोन समाजात तेढ निर्माण होईल असं आक्षेपार्ह मजकूर लिहिलेलं पत्रक छापून नाशिकच्या पंचवटी परिसरात या पत्राचं वाटप करण्यात आलं. या घटनेनंतर नाशिकमध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. या घटनेचे पडसाद कोल्हापुरातील पट्टणकोडोली गावात उमटले आहेत. या प्रकरणातील आरोपीस कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे रिपब्लिकन ऑफ इंडिया शाखा पट्टणकोडोली व वंचित बहुजन आघाडी तसेच समस्त बौद्ध समाज व मातंग समाज यांच्या वतीनं नाशिक येथील कृत्याचा जाहीर निषेध नोंदवून रास्ता रोको करण्यात आला असून या घटनेची सखोल चौकशी व्हावी व आरोपींच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी रिपब्लिकन ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.